फ्रेंड्स, मित्रांनो, आज आपण आलोय अमरावती कृषी महोत्सवमध्ये. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर please like, share and subscribe. आणि
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, and twist myself at the spine.
Lens वाढते का?
नाही, याची लेंथ नाही वाढत. हे जास्तीत जास्त एक इंचापर्यंत वाढतात, त्याच्यापेक्षा जास्त नाही वाढत. तीन वर्ष जगतात हे. आणि आपल्या घराजवळ डबके वगैरे असतात ना, त्यामध्ये जर आपण हे सोडले की मच्छरांचे जे अळी वगैरे असतात, अंडे वगैरे असतात, ते खाऊन घेतात हे. यांना काही खा खायला नाही द्यावं लागत. पाण्यात जे हे असतात शेवाळ वगैरे, त्याच्यावरच जगतात हे. आणि छान असतात, म्हणजे कामाचे आहे. घरी टाकं वगैरे असलं की त्याच्यातही आपण सोडू शकतो. त्यात पाणी वगैरे पावसाचं जमा होत असलं, त्यात जर आपण सोडलं हे, तर त्याच्यानेही पण फायदा होतो आपल्याला. काढायची आरोग्यसेवक वगैरे असतात तिथे, त्यांना मागायचं फ्रीमध्ये मिळून जातं.
आणि ते हिरवं हिरवं काय आहे इकडचं?
हे तर पाण्यातलं ते शेवाळ वगैरे आहे, आपण ते टाक्यातून काढले ना, त्याचं आहे ते.
आणि मग हे तुम्ही म्हटलं होतं ना खाते, ते खात्यावर नाही आहे का खाते?
भरलं असेल त्यांचं.
आमच्या इथे सगळ्या प्रकारचे एल ई डीचे लाईट बनवल्या जातात. पंधरा वेळ.